नमस्कार, मी रोंजी, माझ्या चॅनलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत करते बरं का. तर स्वयंपाक वगैरे सगळा झाला, आज पण जायचं शेळ्या राखायला. आणि ह्याला मी जेवायला बोलवते, तर जेवायते का बघा, थांबा दाखवते तुम्हाला. चुप चुप के दाखवते. तिकडे पसारा पडलाय. नुसता मोबाईल बघायचं काम एवढंच दिवसभर. आता पाय मोडल्यापासून तर त्याचं एवढं दुनवून गेले ना. आणि त्याच्यासाठी वेगवेगळ्या आमटी बनवायला लागते मला. आता 2 दिवस झालं त्याला मसुराळाची आमटीच घालतोय, कारण अंडे संपल्यात, अंडे आणायचे. आणि त्याला पत आहे ना, डॉक्टरांनी सांगितले पण म्हणजे काय तसं पाळू नका म्हणून सांगितले, पण घरची आमच्या इकडची नाही, पोहतो हे होतं. आणि त्याच्यावर टाक्यातून एवढं पाणी येते ना, भरपूर असं पाणी वगैरे येते, म्हणून त्याला वांगी, बटाटू, परत असे म्हणजे जे पतीचे पदार्थ असतात ना, बेसन पीठ. रात्री जयानं सांगितलं बेसन पिठाचं काही देऊ नको त्याला, हां, त्याच्यामुळे त्याला काही तसलं काय देणार नाही. जे आहे ते त्याच्यासाठी जास्त करून मसूर डाळीची आमटीच देणार आहे. आणि बाजरीची भाकरी शक्यतो तूप, परत चपाती वगैरे आहे. आईनं गहू पाठवला, तेव्हा तिथं भरपूर आईनं काय काय पाठवलं आहे, पण त्याला मी चपाती आणि तूप साखर दिलं ना तो खातच नाही. आणि त्या दिवशी बाटलीभर दूध दिलं होतं, साखर आणि दूध प्यायला, पण तो चपाती आणि दूध साखर तूप खाल्लाच नाही, कारण टाक्यांसाठी भरपूर चांगलं असतं ते. ऑपरेशनमध्ये तर मला आणि तूप साखर चपाती दूध एवढंच, बाकी तेव्हा म्हस येलेली होती तेव्हा ती देत होती. आणि ह्याला आता इथं माझ्यापाशी म्हस वगैरे काही नाही, दूध वगैरे नसतं, पण जे असतं ते तर व्यवस्थित पोट भरून खात जा आणि टाकत चांगलं वाळते म्हटलं तर ऐकत नाही. काल दवाखान्याला गेल्यानंतर फक्त गुडघ्याच्या समोरचं पिंढरेवरचं टाका काढल्यात, बाकीचं ते ऑपरेशन केलेलं टाकत तसंच तसं तसं आहेत. पण या पोराला किती सांगितलं तर ऐकतच नाही पोरगं, त्याचं मजा चालली आहे इथं. थोडंसं म्हणजे एवढं स्ट्रॉंग अजिबातच नाही, जरासं जरा सणलं तरी तो आई दोन बाबागच करत असतो, कारण त्याला सहनच होत नाही. म्हणजे सहनशक्तीच नाही आहे म्हणा की सहन करून घ्यायचंच नाही आहे कोणतंच. एवढं आईबाबांना तर एवढा त्रास आणून सोडला ना त्यानं भरपूर. आहे तर रडत असते सारखी त्याला बघून, कारण ह्याच्या म्हणजे असं लग्न नाही अजून, अजून वय नाही, आत्ता 19-20 वर्षाचा, एवढ्या वयात असं झालं म्हणून तिला म्हणजे शरीर आता बाधच झालं ना, म्हणून तिला त्रास होतो. पण त्याचं आम्हाला काही नाही, हमारे यहाँ ऐसा ही होता है एवढं समजतं त्याला. हा एक डायलॉग मात्र परफेक्ट पाठ केला त्याला.
काय पण म्हणा, हमारे हमारे यहाँ ऐसा ही होता है, एवढंच चालू असतं त्याचं. आणि दिवसभर नेट टाकायचा, मोबाईल बघायचं, नेट टाकायचं, मोबाईल बघायचं, डोळं जाते त्याचं. एक पाय मोडला आहे. तर चला, फायनली आज मी माझ्या सासूची ट्रिक वापरली बरं का. खरंच माझ्या सासूची आठवण आली एवढ्या भाकरी बघून. एवढ्या भाकरी मी शक्यतो जास्तीच्या कधी करत नाही आहे, पण आज भरपूर केल्या. अक्काची, खरंच अक्काची आठवण आली, कारण अक्का आमची एवढ्या भाकरी बनवते ना, ती बसलं बघू बघू तर का की दुरडी भरून ठेवते. खरंच खूप भाकरी बनवते. आणि मला तर वाटते आमच्या अख्ख्या वस्तीवरच तिच्यासारखी भाकर कोण बनवतच नसेल, एवढं भारी. महिना जरी ठेवली तर ती भाकर सादळणार नाही का, अशी लबरासारखी होणारच नाही, एवढी भारी माझी सासू भाकरी बनवते. पण आम्हाला नाही जमत, पण जशा जमते तशा बऱ्या आहेत बरं का. आज भरपूर दुरडी उचलन झाली, एवढ्या भाकरी बनवल्यात. अजून एवढं सगळं पसार पडला आहे, भांडे धुणं सगळं पडलं आहे. चला, आज शेळ्या पण राखायला जायचे आहेत, जाणार आता. काम वगैरे आवरून घरी उकळा शिजत टाकला आहे, तो आता संध्याकाळी करणार. त्याची रेसिपी वेगळा व्हिडिओ शूट केला आहे त्याचा, आणि तुम्हाला नक्की बघायला भेटेल तोही रेसिपी त्याची. तर चला, जाते आता, काम वगैरे आवरते, जाते. तर व्हिडिओ कसे वाटतात ते मला कमेंटमध्ये नक्की सांगत जावं आणि छान असा सपोर्ट पण करत जावं बरं का. करताय तसा सपोर्ट, पण त्याच्यापेक्षाही बेटर सपोर्ट करा, कारण तुमच्या सपोर्टची खरंच खूप गरज आहे. 2 वर्ष झाले ते मेहनत करते मी एवढी, दररोज कंटिन्यू व्हिडिओ देते, कंटेंट देते, तरीही व्ह्यू शक्यतो जास्तीचं चांगल्या येत नाही आहेत. सपोर्ट तसा कमी चालला आहे हो तुमचा. तर प्लीज शक्यतो जास्तीत जास्त कमेंट करत जावा, म्हणजे कमेंटमुळं मला व्हिडिओ बनायला प्रोत्साहन पण भेटतं, माझ्या चुका वगैरे सगळ्या समजतात. तर मेन म्हणजे कमेंट करत जावा, लाईक करत जावा, व्हिडिओ शेअर करत जावा आणि चॅनल सबस्क्राईब करत जावा. तर चला, बाय, जय बाळूमामा. मी कारण बाळूमामावर खूप खूप मनापासून श्रद्धा ठेवते, कारण माझे स्टेटस वगैरे कधी नसतं त्यांच्याबद्दल, पण खूप मनापासून श्रद्धा माझी बाळूमामावर आहे, विश्वास खूप. कोणतेही संकट असलं ना, आधी मामांचं नाव असतं तोंडात. तर जय बाळूमामा. व्हिडिओच्या शेवटी तेच म्हणते, कारण तेच आहे तारणारे पण मारणारे पण. तर चला, जय बाळूमामा, बाय बाय.